नमस्कार, माझे नाव दीपक बाजीराव दाते, मुक्काम पोस्ट गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. हा आपला सुधाकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला मी सुरुवातीपासून आपले ग्रेप मास्टर शेड्यूल फॉलो करीत गेलो. त्याचं मला परफेक्ट असं नियोजन आणि माहिती ॲपनुसार फोटो डाउनलोड केले, टाकले तर मिळत गेली. त्याच्यामुळं आपल्याला पण वेगवेगळे कंटेन आणि स्टेजनुसार कोणते काय फवारे गेले पाहिजेत त्याचं एकदम परफेक्ट असं नियोजन आणि माहिती पण भेटून जाते. काटेकोर सरांचं नियोजन आणि सगळं केल्यामुळं साईज आणि व्हेरिएशनचा काही प्रॉब्लेम नाही. मनी एकदम सॉफ्ट आहे, कुठं काही नाही, काही नाही, घर वगैरे एकदम परफेक्ट आहे असं. माझे नाव दीपक बाजीराव दाते, मुक्काम पोस्ट गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. हा आपला सुधाकरचा प्लॉट आहे. या प्लॉटची छाटणी 19 ऑक्टोबर 2023 आणि या प्लॉटला मी सुरुवातीपासून आपले ग्रेप मास्टरचे शेड्यूल फॉलो करीत गेलो. बागेमध्ये पहिल्या दिवसापासून फवाऱ्याचं नियोजन, खालून खताचं नियोजन, ड्रीप इरिगेशन याचं मला परफेक्ट असं नियोजन आणि माहिती ॲपनुसार फोटो डाउनलोड केले, टाकले तर मिळत गेली. त्यानुसार मला कुठलाही प्रॉब्लेम यावर्षीच्या वातावरणात आला नाही. तसेच कॅनोपी पण छान झाली, गड आणि साईज पण मस्त झाली. याबद्दल मी ग्रेप मास्टर परिवाराचे आभार मानतो आणि त्यांनी एकदम असं तंतोतंत आणि काटेकोर नियोजन मला माझ्या प्लॉटमध्ये दिल्यामुळं प्लॉटची एकदम आजच्या मितीला परफेक्ट आहे. सरांनी जे आपल्याला ॲपनुसार आपण फोटो डाउनलोड केल्यानंतर जे औषधांचं आपल्याला कंटेन वगैरे भेटतं, ते मार्गदर्शन भेटतं. त्याच्यामुळं आपल्याला पण वेगवेगळे कंटेन आणि स्टेजनुसार कोणते काय फवारे गेले पाहिजेत त्याचं एकदम परफेक्ट असं नियोजन आणि माहिती पण भेटून जाते. सुधाकरचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये साधारण थोडं मनी व्हेरिएशन आणि मालाला म्हणजे गर्भधारणेला थोडे इकडून मागं प्रॉब्लेम व्हायचा. तर हे ॲपलोड डाउनलोड केल्यापासून आणि काटेकोर सरांचं नियोजन आणि सगळं केल्यामुळं साईज आणि व्हेरिएशनचा काही प्रॉब्लेम नाही. मनी एकदम सॉफ्ट आहे, कुठं काही नाही, काही नाही, घर वगैरे एकदम परफेक्ट आहे असं.
म्हणजे एकदम नियोजन एकदम परफेक्ट आहे, काहीच अडचण नाही आली. तर मला असं शेतकरी बांधवांना एक सांगावंसे वाटते का तुम्ही सुरुवातीला 1-2 एकरचा प्लॉट Grape Master ॲप डाउनलोड करून त्याच्या नियोजनानुसार केला तर आपल्याला पण बाकीचं शेड्यूल आणि कंटेन आणि काय कसं कोणत्या स्टेजला एखाद्या वेळेस क्रिटिकल स्टेज येते त्यावेळेससुद्धा आपल्याला योग्य असं नियोजन आणि माहिती भेटून जाते. हे Grape Master ॲप किंवा त्यांचं शेड्यूल इतर शेतकऱ्यांनी वापरण्यास काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या प्लॉटचं नियोजन आणि वातावरण खराब झाल्यानंतर मार्गदर्शन भेटतं आणि शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.